Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे ते अपडेट मी आपल्या समोर सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि अपडेट असं असणार आहे, आपल्याला माहिती आहे 29 तारखेला एक मोर्चा आहे आणि तो आपल्या संदर्भानच मोर्चा आपल्या नागपूर इथे आहे. नंतर दुसरी बाब अशी की जे आयुक्त आहेत आपले, त्या आयुक्तांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत आणि ते आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेले आहेत. आपल्याला असं वाटते की सकारात्मक बाजू जरी असल्या तरी पण थोडा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे वास्तव काय असणार आहे यावरही मी बोलणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला कितपत ते पटतं ते त्याच्यावर तुमच्यावर अवलंबून आहे. या 2 ते 3 बाबी आहेत ज्यावर आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील आणि जी माहिती आहे ती ऑथेंटिक माहिती आपल्याला आपल्या या चॅनलवरती मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, पहिला विषय आहे आयुक्तांचा. आपल्याला माहिती आहे की आयुक्तांनी असं बोललेलं आहे आणि युट्यूबच्या माध्यमातून आपण इतर जे चॅनल्स आहेत त्या चॅनलवरती आपण बघतो आहेत की आयुक्तांनी असे म्हटले की तुम्हाला जर पदनियुक्ती म्हणजे तुम्हाला जर पदस्थापना करायची असेल त्या ठिकाणी किंवा तुम्हाला त्या ठिकाणी नियमित करायचं असेल तर आयुक्त साहेबांनी असे बोललेलं आहे की आयुक्तांनी म्हटलं की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून <clears throat> मागणी आली पाहिजे, म्हणजे तुमच्याकडून मागणी आली पाहिजे विद्यार्थ्यांकडून की आम्हाला या ठिकाणी म्हणजे तुम्ही निवेदन द्या, तुम्ही डिमांड करा की आमच्या आस्थापनेमध्ये या या विद्यार्थ्यांना इथंच रुजू करून घ्यावे, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि आपण याच्यावर विचार करायला पाहिजे की आस्थापनेने जर आम्हाला याच ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांना कायम करण्यात यावं असं जर आस्थापनेवाले देऊ शकत असेल किंवा त्यांना ते राईट देत असतील की आम्हाला इथे एवढ्या एवढ्या प्रशिक्षणार्थी गरज आहे, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की आस्थापनेला जेव्हा एखादं आस्थापना जर एखाद्या म्हणजे शासनाला डिपार्टमेंटला तुम्ही जर त्या त्या विभागाची आस्थापना असेल म्हणजे महसूल असेल, शिक्षण विभाग असेल किंवा मग नंतर ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती असेल, ह्या सर्व आस्थापनेने जर म्हटलं की आम्हाला प्रशिक्षणार्थीला द्या, बरोबर, प्रशिक्षणाला ते म्हणून देऊ म्हणजे पाहिजेच बा असं ते म्हणू शकत नाही, पण आम्हाला या ठिकाणी कर्मचारी पाहिजे, इथं रिक्त जागा आहे असं ते म्हणू शकतात. म्हणजे बिंदू नियमावली बनवून ते बनवून देऊ शकतात, पण तुम्हालाच तेव्हा असं कोणतंच आस्थापना म्हणू शकत नाही. आणि जर तुम्हाला जर तसं म्हणलं आणि वरच्या याने जर अधिकार दिले तर त्या ठिकाणी वशिल्याचा विषय येईल की जो व्यक्ती वशिला देईल त्या ठिकाणी ते त्यांना रुजू केल्या जाणार. पण हे लक्षात घ्या, असं जर असेल तर येणारे जे 1,10,000 जे विद्यार्थी आता सध्या आहे आणि 1,10,000 विद्यार्थीच्या व्यतिरिक्त जे पुन्हा 6 महिन्याने ते देणार आहेत त्यांचं काय?
त्यांचं काय? हा विषय सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून लक्षात घ्या की ज्या ज्या आस्थापनेला माणसांची गरज आहे त्या आस्थापना शासनाला सांगत असतात की आमच्या डिपार्टमेंटला एवढे व्यक्तीची गरज आहे, आम्हाला एवढे तलाठी पाहिजे, आम्हाला एवढे कॉन्ट्रॅक्टर, आम्हाला एवढे शिक्षक पाहिजे, असे ते सांगतात. आणि त्याच्यानंतर शासन काढतं की एवढ्या एवढ्या जागा प्रत्येक आस्थापनेमध्ये, म्हणजे चंद्रपूर जिल्हा असेल की मग तो गडचिरोली असेल किंवा मग ते पालघर असेल किंवा मग जळगाव असेल, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटला त्या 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 यांनी ते सांगतात. आणि मग नंतर तुमचे तुम्हाला माहिती आहे क्लास 3 ची असेल, शिक्षकाची असेल तर मग ते एक्झाम थ्रू भरले जातात. तुमचा त्यात विशेष येत नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्हाला जर नियमित करायचं असेल तर हा मार्ग नाहीच, हे लक्षात घ्यायचं आहे. मी तुमच्याबद्दल नकारात्मक बाजू बोलत नाही, तर जे काही तुमच्याकडे जे काही बिनकामाच्या गोष्टी पसरलेल्या आहेत की आयुक्त असे म्हणतायत, आयुक्त तसे म्हणतायत, तुम्ही त्याच्यावर विचार करा. नंतर त्यांनी बोललेलं आहे, म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे की आम्ही 6-6 महिन्यांना, आम्हाला असं सांगितलं की 6-6 महिन्यांना आम्ही नवीन रुजू करून घेणार आहोत, नवीन नवीन जे काही व्यक्ती येणार आहेत त्यांना रुजू करून घेणार आहोत आम्ही, म्हणजे प्रशिक्षणार्थी. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की शासनाने परिपत्रक पण काढलेलं आहे. कुठलं परिपत्रक? पालघरचं परिपत्रक काढलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, ग्रुपला पण टाकलेलं आहे आणि इतर ठिकाणी व्हिडिओ पण बनलेले असतील. म्हणून थोडा विचार आपल्या पद्धतीने, आपल्या डोक्याने, आपली बुद्धी लावून सुद्धा आपण विद्यार्थी मित्रांनो करू शकता. जेवढे आपले 1,10,000 आणि जे माझा व्हिडिओ पाहतायत त्या सर्वांनी थोडा विचार करा, स्वतःबद्दल विचार करा आणि इतर जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघता त्याच्याबद्दल विचार करा. किती माहिती कितपत खरी आहे आणि तुम्हाला काय वाटते, तुम्हाला जे वाटते ते शासन करणार नाहीये, शासनाला जे वाटते ते करणार आहे. तुम्ही कितीही प्रेशर आणला, तुम्ही कितीही काही केलं तर ते त्याच पद्धतीने करणार आहे. म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतो आहे, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो आहे की कार्यकाल वाढवणे हे इम्पॉर्टंट आहे सध्या. पदस्थापना, नियमितता ह्या गोष्टी नाही आहेत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे शासनात शिक्षण सेवक असणारा माणूस आरोग्य सेवक, कृषी सेवक 3 वर्ष काम करतं, त्यांच्याच मागण्या पूर्ण होत नाही. जे शासनात जे नियमित केलं जातं नंतर 3 वर्षानंतर, हा सुद्धा एक डोक्यात घ्या विद्यार्थी मित्रांनो. कारण तुम्हाला नियमित करू नये किंवा तुमच्या विरुद्ध मी बोलत नाहीये, पण थोडी जी बाजू असते जे सांगण्याची किंवा लोक काहीतरी वायफळ चर्चा करतात आणि त्यावरती बोलले जातं की नाही ते असं म्हणत आहेत, <coughs> त्यांनी डिमांड करायला पाहिजे, मग नंतर आम्ही देऊ, मग आमच्याकडे, असं नाही होत ना, असं कधीच केलं जात नाही. कारण तुम्हाला त्यांनी जर डिपार्टमेंट जर नियुक्त म्हणजे त्यांनी जर म्हटलं की आम्हाला माणसं पाहिजे तर ते परीक्षा घेणार आहे आणि परीक्षा तुम्हाला माहित आहे, मग ते ऑनलाईन परीक्षा घेतली जाते किंवा ऑफलाईन परीक्षा घेतली जाते, मग जिल्हा निवड समिती घेते किंवा मग IBPS किंवा TCS घेतात. या माध्यमातून त्या ठिकाणी नियमित भरती केली जातात. या माध्यमाने याच पद्धतीने हे GR शासन निर्णय आहे. शासन तुमच्यासाठी शासन निर्णय बदलवणार नाहीये, जे काही भरत्यांचा जो शासन निर्णय तो बदलवणार नाही, कारण शेवटी तुम्हाला माहिती आहे आपल्या GR मध्ये तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणूनच आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या विरुद्ध बोलताय हे डोक्यातनं काढून घ्या, जे खरं आहे ते खरं. कारण इतर जे विद्यार्थी आहेत जे कमेंटही देतात की सर आम्ही गेल्या 3-3 4-4 CTET pass आहोत, आम्ही काय करावं. जे विद्यार्थी म्हणतात की पुण्यात आम्ही 5-5 वर्ष झाले सर अभ्यास करतोय, आम्ही काय करावं.
आणि तुम्हाला माहिती आहे, MPSC सारख्या आयोगाच्या ठिकाणी जेव्हा सफाई कामगाराची भरती निघते किंवा ते चपराशीची भरती निघते, तिथं सुद्धा एक्झाम होतं. स्वयंपाकी असेल तरी तिथे एक्झाम होतं, पेपर घेतला जाते 10वी पास 7वी पासवर. मग हा विचार सर्व विद्यार्थ्यांनी करणं गरजेचे आहे. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आपल्याकडे दुसरा मार्ग, यशाला शॉर्टकट नाही आहे, नियमित करायलाही शॉर्टकट नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. जरी आंदोलन नेतृत्व कोण करणार आहे हे माहित नाही, महामोर्चाचं हे जे 29ला महामोर्चा आहे नेतृत्व कोण करणार आहे माहित नाही. म्हणजे दुसरा आपल्या जे काही महाराष्ट्राचं जे काही आता हरिभाऊ राठोड करणार होते त्यातून कोणता तरी एक गट वेगळा होताना दिसत आहे. म्हणून आपला कुठेतरी गेम होऊ नये हे सुद्धा युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी सोचायचं आहे, विचार करायचा आहे. त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे. म्हणून <coughs> नेतृत्व कोणीही करा, परंतु नेतृत्व कोणीही करेल त्या सर्वांना आपला सपोर्ट असणार आहे. पण कार्यकाल वाढवणे संदर्भाने असणार आहे. एक एक वर्ष द्या, दीड दीड वर्ष द्या, नंतर दुसऱ्या विद्यार्थ्यांना संधी द्या, नंतर आमच्यातली जे क्वालिटी असेल तर आमच्या क्वालिटीच्या विद्यार्थ्यांनाच फक्त पेपर घ्यायला लावा आणि तिथून आमची प्रस्तावना द्या, असं काहीतरी मार्ग निघू शकते. परंतु डायरेक्ट नियमित विषय कट आहे त्यात. म्हणून हे सर्व विषय आपल्याला म्हणणं गरजेचं आहे. 29 तारखेला जो मोर्चा आहे शहानिशा करा, याचं नेतृत्व कोण करणार आहे आणि त्यानुसारच त्या आंदोलनाला जा. कारण एक नेतृत्व जो आहे त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे आणि ते म्हणजे हरिभाऊ राठोड, आणि त्यांच्या माध्यमातून इतर जे काही निर्णय आहेत ते मिळालेले आहेत, उमेदच्या संदर्भात असेल किंवा इतर जे असेल ते, आणि यांना संपूर्ण विद्यार्थ्यांनी सपोर्ट दिलेला आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थी आपण आझाद मैदानावर गेलेलो होतो, परंतु आता हे जे नागपूरचं आहे त्यातही आपण सर्वांनी सामील व्हा, परंतु आधी कोणाचं नेतृत्व आहे, कोणाच्या बाजूने आहे, कोणत्या संघटनेशी जुळलेला आहे, ह्या सर्व गोष्टीचा विचार करा. सरकारच्या कोणत्या सरकारशी जुळलेला आहे, हे सर्व विषय म्हणजे करून गरजेचं असणं गरजेचं आहे. तरच तुम्ही जा विद्यार्थी मित्रांनो, अन्यथा हे तुमच्यावर सोडलेलं आहे, तुम्ही जायचं की नाही आपण ठरवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हे दोन्ही अपडेट लक्षात घ्यायचं आहे, दोन्ही गोष्टी सांगितल्या लक्षात घ्यायच्या आहे. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटलं, मी मांडलेलं मत आपल्याला काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. योग्य की अयोग्य काय आहे हे नक्की कळवा आणि त्यावर कमेंट सुद्धा द्या. आणि अशाच अपडेट करिता, अशाच ऑथेंटिक माहिती करता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.